नमस्कार, मी डॉक्टर अर्चना शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत करते. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या कविता पाहिल्या ज्याच्यामध्ये नात्यांचा उल्लेख होता, प्रेमाचा उल्लेख होता, मैत्रीचा उल्लेख होता आणि आपल्या जवळच्या माणसांचा उल्लेख होता. आज आपण एक वेगळी कविता पाहणार आहोत, ती आहे दुःखाविषयी. जेव्हा माणसांच्या आयुष्यामध्ये दुःख येतं त्यावेळेस त्या दुःखातून पार करण्यासाठी, त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी परमेश्वराचं काय नियोजन असतं हे पाहणारी ही कविता आहे. चला तर मग पाहूया आजची कविता दुःख. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचं. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचं, स्वामी आधीच ठरवतात आधाराची सावली व्हायचं. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचं, स्वामी आधीच ठरवतात आधाराची सावली व्हायचं. दुःखाआधी आधार ठरवतो मित्ररूप घ्यायचं. दुःखाआधी आधार ठरवतो मित्ररूप घ्यायचं. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचं. मित्र कधी डोक्यावर हात ठेवतो, मित्र कधी डोक्यावर हात ठेवतो तर कधी खांद्याला आधाराला पुढे हो म्हणतो. मित्र कधी डोक्यावर हात ठेवतो तर कधी खांद्याला आधाराला पुढे हो म्हणतो. कधी म्हणतो मोकळी हो, कधी म्हणतो मोकळी हो मी आहे ना, कधी म्हणतो मोकळी हो मी आहे ना, दुःखाचं ओझं मी पण उचलतो ना. कधी म्हणतो मोकळी हो मी आहे ना, दुःखाचं ओझं मी पण उचलतो ना. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचं. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचं. स्वामी म्हणतात भिवू नकोस मी पाठीशी आहे. स्वामी म्हणतात भिवू नकोस मी पाठीशी आहे. मित्र म्हणतो तू स्वतःला सावरशील असा विश्वास गाठीशी आहे. स्वामी म्हणतात भिवू नकोस मी पाठीशी आहे. मित्र म्हणतो तू स्वतःला सावरशील असा विश्वास गाठीशी आहे. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचंय. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचंय. जेव्हा मैत्री मनात जागा घेते, जेव्हा मैत्री मनात जागा घेते दुःख ओसांडून वाहून जाते. जेव्हा मैत्री मनात जागा घेते दुःख ओसांडून वाहून जाते. खऱ्या मित्राच्या सावलीत सुद्धा मन भरभरून रडून घेते. खऱ्या मित्राच्या सावलीत सुद्धा मन भरभरून रडून घेते. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचंय. दुःख जेव्हा ठरवते दबक्या पावलांनी यायचंय. स्वामी आधीच ठरवतात आधाराची सावली व्हायचंय. स्वामी आधीच ठरवतात आधाराची सावली व्हायचंय. आजच्या या कवितून कवितेतून एकच संदेश द्यावासा वाटतो, कितीही दुःख आली तर त्या दुःखातून न डगमगता स्वतःला सावरावं. आपली माणसं आपल्या आधाराला असतातच, आहेतच. शिवाय स्वामी सतत आपल्या सोबतीला, आपल्या आधाराला उभे आहेत. त्यामुळे प्रत्येकाने दुःख सावरायला शिकलं पाहिजे.
माझी ही कविता आपल्याला आवडली असेल, कवितेला जरूर लाईक करावं. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करावा आणि शक्य तितक्या लोकांमध्ये ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत धन्यवाद.